विद्यार्थ्यांना जय शिवराय, जय भीम, जय बिरसा, जय जोहार. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या लेक्चरमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग बघायचा आहे आपल्याला, तो म्हणजेच काय तर विभाज्यतेच्या कसोट्या कशा प्रकारे सॉल्व्ह करायच्या, यामध्ये कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला भाग जाऊ शकतो, पूर्ण आपण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण भाग क्लिअर करून घेणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मित्रांनो, डायरेक्टली सुरुवात करतोय. तर बघा मित्रांनो, आता आपण सुरुवातीला घेणार आहोत का 2 ची कसोटी. बघा लक्षात घ्या, 2 ची कसोटी घ्यायचे, जे नियम आहे आपल्याला ते नियम तुमच्या पाठांतर असणं गरजेचे आहे, लक्षात घ्या, नाहीतर तुमची कसोटी व्हायची, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. बघा आता 2 ची कसोटी म्हणजे काय, का 2 ने कुठल्या संख्येला भाग जाऊ शकतो याचा अर्थ असा होतो, बरोबर आहे. मग ज्या संख्येच्या शेवटी, लक्षात घ्या काय, ज्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6 आणि 8, बघा काय 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी अंक जर असतील तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. बघा काय, का एखाद्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 यापैकी जर एखादा अंक असेल तर त्याला काय तो 2 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा एक उदाहरण घेतलं आपण, तर आपण समजा 146 आपण हे उदाहरण घेतलंय, तर याच्या शेवटी बघा कुठला अंक आलाय, 6 अंक आलाय, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की याला कितीने भाग जातो, 2 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा आपण दुसरं उदाहरण घेतलं, बघा समजा 2000 आपण 44 घेतलंय उदाहरण, याच्या शेवटचा अंक बघायचे, अंक तुम्हाला किती डिजिट मध्ये असू द्या, बघा लक्षात घ्या, 2 असू द्या, 4 असू द्या, 5 असू द्या, 6 असू द्या, लोड घ्यायचं गरज नाही, फक्त शेवटचा अंक बघा, शेवटी कुठला अंक आहे, 0, 2, 4, 6, 8 पैकी याच्यापैकी अंक आहे का, आहे, कुठला आहे, 4 आहे, म्हणून काय झाला का 2 ने याला निशेष भाग जातो, बरोबर आहे. म्हणजे 2 ची कसोटी झाली बघा मित्रांनो. समजा अजून एक आपण घेतला, समजा 30,592 हा आपण अंक घेतला, एक संख्या घेतली, 30,000 असू द्या, 40,000 असू द्या, लोड घ्यायची गरज नाही. शेवटी कुठला अंक आहे बघा, 2 अंक आहे, बरोबर आहे. शेवटी कुठला अंक आहे, 2 आहे, म्हणून काय झाला तर 2 याला निशेष भाग जातो. बघा लक्षात घ्या, पूर्ण भाग जातो 2 ने. त्याच्यानंतर मित्रांनो समजा अजून एक उदाहरण जर घेतलं आपण, समजा आपण उदाहरण घेतलं 1,44,500 यापैकी जर आपण उदाहरण घेतलं मित्रांनो, तर शेवटी कुठला अंक आलाय बघा, 0 अंक आलेला आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या का 0 शेवटी अंक आलाय म्हणून काय का 2 ने या अंकाला म्हणजेच या संख्येला पूर्ण भाग जातो. तर मित्रांनो लक्षात घ्या, 2 ची कसोटी दिलेली आहे का एखाद्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक येत असेल तर त्या संख्येला पूर्ण 2 ने भाग जातो. चला आता 3 ची कसोटी बघायची मित्रांनो. आता आपल्याला पुढची कसोटी बघायची, 2 नंतर आपल्याला बघायची 3 ची कसोटी. आता 3च्या कसोटीचा नियम काय लक्षात ठेवा, काय दिलेल्या संख्येमध्ये म्हणजे किती अंकी संख्या असू द्या, दिलेल्या संख्येमध्ये जितके अंक असतील काय जितके अंक असतील त्या अंकांची बेरजेला 3 ने जर भाग जात असेल तर लक्षात घ्या त्या दिलेल्या संख्येला 3 ने निश्चित भाग जातो. बघा म्हणजेच काय का जर एखादी संख्या दिली असेल त्यातील जे अंक असतील त्यांची बेरीज करा आणि जर त्या आलेल्या बेरजेला 3 ने भाग गेला तर लक्षात घ्या तुम्हाला जी संख्या दिली त्याला काय होतो 3 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा आपण एक उदाहरण घेतलं. बघा आता समजा आपण उदाहरण घेतलं 303 हे उदाहरण घेतलेलं आपण, बरोबर आहे, 303 उदाहरण घेतले. नियम काय सांगतो का जितक्या संख्यामध्ये अंक दिले त्यांची बेरीज करा. मग 3 अधिक 0 3, 3 अधिक 3 किती येणार 6 येणार आणि आपल्याला माहिती आहे 3च्या पाड्यामध्ये 6 आहे, 3 दुने 6, म्हणजेच काय झाला का 303 या संख्येला सॉरी काय का 3 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो काय तो पूर्ण भाग जातो. समजा आपण अजून एक उदाहरण घेतलं आपण, समजा लक्षात घ्या, समजा 810 आपण एक उदाहरण घेतलं, काय केलं आपण 810 एक जर उदाहरण घेतलं, मग याच्यामध्ये काय करा तिन्ही अंकांची बेरीज करा. 8 अधिक 1 9, 9 अधिक 0 9 आणि 9 जर अंक आलेला आपल्या यांची बेरीज तर आपल्याला माहिती आहे 3च्या पाड्यामध्ये 9 आहेत, 3 त्रिक 9. मग याचा अर्थ असा झाला का या 810 ला 3 ने पूर्ण भाग जातो, त्याला लक्षात घ्या 3 ची कसोटी. चला मित्रांनो आता बघा पुढचं उदाहरण आपण घेतलंय तर 4,35,213 या संख्येला 3 ने भाग जातो का आपल्याला बघायचे. मग आता 3 ची कसोटीचा नियम काय सांगतो का दिलेल्या संख्येमध्ये जितके अंक असतील त्या अंकांची काय करा बेरीज करा आणि त्या संख्येला 3 ने भाग जातो का हे चेक करा. जर भाग केला तर लक्षात घ्या तर काय होईल तर 3 ची कसोटी असं गृहीत धरलं जाईल. बघा आता यांची बेरीज करा, 4 अधिक 3 7, 7 अधिक 5 12, 12 आणि 2 14, 14 आणि 1 15, 15 आणि 3 18, बरोबर आहे. यांची बेरीज किती आली 18 आली आणि 3च्या पाड्यात 18 आहे ना आपल्याला, बरोबर आहे, 3 सक 18. म्हणून काय झालं याचा अर्थ असा झाला का या दिलेल्या संख्येला 3 ने पूर्ण भाग जातो. लक्षात घ्या मित्रांनो, अगदी सिंपल कन्सेप्ट आहे, जास्त लोड घ्यायची गरज नाही. बघा तर मित्रांनो आता पुढचं आपण 4ची कसोटी आता लगेच बघणार आहे. मित्रांनो पुढचं आता बघायचं आपल्याला का 4ची कसोटी म्हणजे काय. आता 4ची कसोटी लक्षात घ्या, तर समजा दिलेली जर एखादी संख्या असेल त्या संख्येच्या शेवटचे जर दोन अंक लक्षात घ्या काय शेवटचे दोन अंक असतील आणि त्या अंकांना जर बघा शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर 4 ने भाग गेला म्हणजे 4च्या पाड्यामध्ये आला किंवा 4 ने पूर्ण भाग गेला, लक्षात घ्या दिलेल्या पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो. मग ती संख्या कितीही अंक असू द्या किंवा मित्रांनो शेवटी जर 2 शून्य आले तरी त्या संख्येला पूर्ण 4 ने भाग जातो. बघा आता आपण संख्या घेतली समजा 57,836 ही आपण संख्या घेतली. आता जास्त लोड घ्यायचं ताण घ्यायची गरज नाही. शेवटचे दोन अंक बघा, शेवटचे दोन अंक कुठले 36 आलेले आहे, बरोबर आहे. मग या 36 ला 3 आणि 6 घेतला, अंक तयार झाला 36 झाला, दोन अंक घेतल्यानंतर संख्या 36 तयार झाली. मग याला जर आपण भाग दिला 4 ने तर आपल्याला माहिती आहे 4 नवे 36, बरोबर आहे. या दोन संख्येला बरोबर आहे, या दोन अंकांना फक्त लक्षात घ्या का दोन अंकांना शेवटच्या 4 ने पूर्ण भाग जातो ना, जातो 4 नवे 36, म्हणून काय झालं या पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो.
काय होतो? पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो. बघा मित्रांनो, समजा अजून एक उदाहरण जर घेतलं आपण, समजा एक उदाहरण घेतलं आपण, लक्षात घ्या, समजा आपण 4500 यापैकी एक उदाहरण घेतलं, लक्षात घ्या, आणि या संख्येच्या शेवटी आता आपल्याला काय सांगितले, जर शेवटी 2 शून्य जरी असतील, हे 2 शून्य असतील, लक्षात घ्या, तरी 4 ने याला पूर्ण भाग जातो. बरोबर आहे, तरी 4 ने याला काय होतो? पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, त्याच्यामुळे एकदम सिंपल कन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. समजा अजून एक जर आपण घेतलं उदाहरण 65,000, लक्षात घ्या, 940 यापैकी आपण उदाहरण घेतलं, काय का 65,940 आपण उदाहरण घेतलंय. विचार कुठला करायचा? शेवटच्या दोन अंकांचा विचार करायचा. हे दोन अंक घेतले, संख्या कुठली तयार झाली? 40 तयार झाली. मग या 40 ला 4च्या पाड्यामध्ये 40 आहे का? आहे, 4 10 40. मग याचा अर्थ असा झाला का 65,940 ला 4 ने पूर्ण भाग जातो. त्याच्यामुळे 4 ची कसोटी नीट लक्षात ठेवा. शेवटच्या दोन अंक बघायचे, त्याच्यात संख्या तयार करायची आणि 4 ने त्याला भाग देऊन बघायचा. पूर्ण भाग गेला तर पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो. तर आता पुढची कसोटी बघायची. चला मित्रांनो, आता पुढची कसोटी ती म्हणजे 5 ची कसोटी. मग लक्षात घ्या, 5 ची कसोटी म्हणजे एखाद्या संख्येला 5 ने भाग जातो का नाही ते कसं ओळखायचं मित्रांनो, लक्षात घ्या. संख्या कितीही अंकी असू द्या, 1 असू द्या, 2 असू द्या, कितीही अंकी संख्या असू द्या, 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी, किती अंकी असू संख्या, लक्षात घ्या, त्या संख्येच्या शेवटी फक्त 0 आणि 5 जर असेल, लक्षात घ्या काय, शेवटी 0 आणि 5 जर अंक दिलेला असेल तर त्या संख्येला 5 ने पूर्ण भाग जातो. बघा काय, 5 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा आता 5 ची कसोटी आपण बघताना समजा एक अंक घेतला आपण, समजा 5050 आपण हा अंक घेतलेला आहे, बरोबर आहे. या अंकाच्या शेवटी आपल्याला, सॉरी, या संख्येच्या शेवटी आपल्याला बघायचंय कुठला अंक दिलेला आहे. आता ही 5050 संख्या दिलेली आहे, या संख्येच्या शेवटी आपल्याला बघायचंय कुठला दिला अंक, 0 दिलेला आहे, बरोबर आहे. कुठला दिलाय? 0 दिलेला आहे. मग हा 0 दिलेला आहे. मग 5 ची कसोटी काय सांगते, जर शेवटी 0 आणि 5 असेल तर काय होतो, 5 ने पूर्ण भाग जातो. मग याचा अर्थ असा झाला का याला पूर्ण या संख्येला काय होतो का 5050 ला 5 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा पुढचा आपण अंक घेतला 1,99,995 अशा प्रकारचा आपण अंक घेतलेला आहे. मग मित्रांनो आता लक्षात घ्या, लोड घ्यायची गरज आहे का नाही. शेवटी अंक कुठला आहे? 5 आहे. बघा शेवटी अंक कुठला आहे? 5 आलाय. मग 5 ची कसोटी काय सांगते, फक्त 0 आणि 5 आहे का बघा, शेवटी 5 आहे ना, 5 ने याला भाग जातो, 0 आला 5 ने भाग जातो, बरोबर आहे. इतकं लक्षात ठेवा, 0 आणि 5 आला का 5 ने पूर्ण भाग जातो. अंक संख्या ही कितीही मोठी असू द्या, किती अंक असू द्या, बरोबर आहे. चला मित्रांनो, आता पुढची कसोटी बघायची आपल्याला. चला मित्रांनो, आता आपल्या 6 ची कसोटी बघायची. बघा नियम काय सांगतो का, ज्या संख्येला बघा काय, ज्या संख्येला 2 आणि 3 ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6 ने पूर्ण भाग जातो. म्हणजेच काय का थोडक्यात आपल्याला एखादी संख्या जर 6 ने भाग जातो का नाही हे जर आपल्याला बघायचं असेल तर त्याला 2 किंवा 3 पैकी, आता ज्या 2ची आपण 3ची कसोटी बघितली, 2 आणि 3ची कसोटी वापरायची, जर दोन्ही जरी भाग गेला तरी समजा 6 ने भाग जातो आणि 3 ने जरी भाग गेला तरी समजा त्याला 6 ने पूर्ण भाग जातो. त्याच्यामुळे आपण 6ची जर कसोटी आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर मित्रांनो सुरुवातीला आपल्याला स्टार्टिंगला 2 आणि 3ची कसोटी माहिती असणं गरजेचं आहे बघा मित्रांनो. त्यामुळे आता बघा समजा आपण 5334 हा अंक घेतलेला आपण, बरोबर आहे. मग आपल्याला आता 6ची कसोटी बघायची, म्हणजे 6 ने याला भाग जातो का नाही आपल्याला बघायचे. मग पहिला नियम काय सांगतो तुम्ही, एक तर दोन्ही भाग जात असेल तर लक्षात घ्या तरी 6 ने भाग जातो आणि 3 भाग जात असेल तरी 6 ने त्याला भाग जातो. मग आता बघा मित्रांनो, समजा आपण 2चा पडताळा घेऊया, बरोबर आहे. 2चा पडताळा घेण्यासाठी 2ची कसोटी काय सांगते का एखाद्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असेल तर दिलेल्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो. मग आता शेवटी अंक कुठला याच्यापैकी 4 आलेला आहे, बरोबर आहे, 0 2 4, म्हणजे याचा अर्थ झाला का 2 याला भाग जातो आणि 2 भाग गेला म्हणजेच काय 6 ने पण याला पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, समजा आपण 3ची कसोटी जर याच्या वापरात ठरवलं काय यांची बेरीज करायची, 5 अधिक 3 8, 8 अधिक 3 11, 11 अधिक 4 15, बरोबर आहे. यांची बेरीज किती आली 15 आली. मग आपल्याला माहिती आहे 3च्या पाड्यामध्ये 15 आहे, ती 3 5 15, बरोबर आहे. मग म्हणजे याला काय 3नी पण भाग जातो आणि 2नी पण जातो, बरोबर आहे. आणि दोघांपैकी एकदा जर एकाने जरी गेला तरी काय अडचण नाही, दिलेल्या संख्येला 2ने जरी गेला तरी चालेल, 3ने नाही गेला 2ने गेला ना तरी चालेल, किंवा 2ने नाही गेला पण 3ने गेला ना तरी चालेल. त्याच्यामुळे काय ही 6ची कसोटी झाली. बघा म्हणजेच काय, जर 6ची कसोटी तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल किंवा 6च्या कसोटीचा उपयोग करत असेल तर तुम्हाला 2 आणि 3ची कसोटी येणं गरजेचं आहे, बरोबर आहे. लक्षात घ्या का 3ची कसोटी काय, का दिलेल्या संख्यामध्ये अंकांची बेरीज करायची आणि उत्तर जे येईल बेरजेला काय करायचं 3 भाग द्यायचा, पूर्ण भाग गेला त्या संख्येला 3 भाग गेला. 2ची कसोटी काय, शेवटी 0 2 4 6 8 यापैकी अंक असेल तर 2 ने त्या संख्येला पूर्ण भाग जातो. आणि याचा अर्थ असा झाला का 6 ने देखील त्याला पूर्ण भाग. चला मित्रांनो, आता शेवटची आपल्याला कसोटी बघायची ती म्हणजेच का 8ची कसोटी. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लक्षात घ्या पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करून व्हिडिओ बघू नका, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला प्रत्येक उदाहरण प्रत्येक वेळेनुसार समजणार आहे. तर मित्रांनो चला आता डायरेक्टली आपण पुढचं जे उदाहरण आहे आपल्याला कसोटी आपल्याला ती सुरुवात करतोय. बघा मित्रांनो, शेवटची आपली कसोटी आहे ती म्हणजे 8ची कसोटी. मग 8ची कसोटीचा नियम काय सांगतो लक्षात घ्या का दिलेल्या संख्या, बघा काय दिलेल्या संख्यामधील शेवटचे 3 अंक तयार करून होणारी संख्या त्याला जर त्या संख्येला जर 8 ने पूर्ण भाग जात असेल तर लक्षात घ्या दिलेल्या पूर्ण संख्येला काय होतो 8 ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो, म्हणजेच काय आला का संख्या किती अंक असू द्या, आता आपण अगोदर 4चा नियम बघितला का शेवटचे 2 अंक बघायचे, तर 8चा नियम काय बघतो आपला शेवटचे 3 अंक बघायचे.
बघा काय का शेवटचे 3 अंक घ्यायचे आणि याला काय करायचं आपल्याला 8ने भाग द्यायचा. बघा काय करायचा, 8ने भाग द्यायचा. जर 8ने भाग गेला तर दिलेल्या पूर्ण संख्येला काय होतो, 8ने त्याला भाग जातो. मग आता बघा मित्रांनो इथं 00 8 आहे, बरोबर आहे, 2 0 8 आहे, 2 0 कॅन्सल करा, राहिला किती 8 राहिला. मग 8च्या पाड्यामध्ये 8 आहे ना, 8 एकी 8, म्हणजे याचा अर्थ असा झाला का 67,008 ला 8ने पूर्ण भाग जातो. बघा मित्रांनो पुढे बघा दिले का आपल्याला 1368 ही संख्या दिलेली आहे. मग याला 8ने भाग जातो का आपल्याला ते चेक करायचं. मग काय करा सुरुवातीला अगोदर तर लक्षात घ्या शेवटचे 3 अंक घ्या, बरोबर आहे. शेवटचे 3 अंक घेतले आपण, काय आला अंक 368 आला, बरोबर आहे. मग आता या अंकाला काय करा तुम्ही स्टार्टिंगला, तर सुरुवातीला काय करा का याच्यामध्ये तुम्ही त्याला 8ने भाग देऊन बघा, बरोबर आहे. समजा आपण 8ने भाग दिला, बरोबर आहे. मग आता बघा 8 एकी 8, 8 चोक 32 होणार, बरोबर आहे. 8 चोक 32 उरले किती 36 म्हणून 32 गेले 4 उरले, मग झाले किती 48 झाले. 8 पंचे 40, 8 सक 48, किती उत्तर आलं तुमचं 46 आलं. पूर्ण भाग गेला का नाही, गेला. मग याचा अर्थ असा झाला का 1368 ला कितीने भाग जातो, तर 8ने पूर्ण भाग होतो. तर मित्रांनो लक्षात घ्या अशा प्रकारची कसोटी आहे तर दिलेली संख्या किती अंकी असू द्या, शेवटचे 3 अंक घ्या, त्याला 8ने भाग द्या, पूर्ण जर उत्तर आलं तुमचं पूर्ण संख्या आलं तर मित्रांनो काय होईल त्याला का 8ने पूर्ण भाग होतो असं त्याला समजण्यात येईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मी असं समजतो का तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण समजलं असेल, कारण लक्षात घ्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भाग कव्हर केलेला आहे. लक्षात घ्या पूर्ण कसोटी तुम्ही कुठल्याही स्टँडर्डला असू द्या, कुठल्याही वर्गात शिकत असू द्या, तुम्हाला जर कसोट्या असतील गणितामध्ये तर तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय बिरसा, जय जोहार.